सगळ्यात पहिलं अ, टाळ्या वाजवून कॉंग्रॅच्युलेशन्स किंवा अभिनंदन हे मला तुम्हाचं तुमचं करायचं आहे, कारण आज सकाळी म्हणजे एक प- पंधरा ते वीस मिनिटापूर्वी आम्हाला फायर ब्रिगेडला आमचे ऑफिसर्स इन्चार्ज वांगड साहेब यांनी आम्हाला एक कॉल दिला होता की बागुल साहेबांनी अ, फोन करून सांगितलेलं आहे की कात्रप तलावामध्ये एक कुत्रा बुडालेला आहे, त्याला बाहेर काढता येत नाही, त्याला वाचवण्यासाठी आपल्याला जायचं आहे म्हणून. कॉल मिळाल्यानंतर पुढच्या काही सेकंदामध्ये आम्ही तिथून टर्नआउट केलं होतं इथे येण्यासाठी. पण इथे आल्यानंतर मॅक्झिमम आम्हाला सहा ते सात मिनिटं लागली असतील आणि त्या सहा ते सात मिनिटामध्ये आपल्यापैकीच अं, आपले काही अं, मित्र आहेत, त्यांनी तो कुत्रा बाहेर काढला होता आणि त्याचा प्राण वाचवला होता. त्यामुळे हा ग्रुप प्रसिद्ध आहे तुमचा सिनियर सिटीजन्स. पण मला वाटतं सिनियर सिटीजन्स अलर्ट सिटीजन्स म्हणून तर आहातच, पण मला वाटतं आता सिनियर सिटीजन्सपेक्षा यंग ग्रुप तुमचं बोलायला हरकत नाही, कारण तेवढा अ, उत्साह तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये दिसतोच आहे. अ, वेगवेगळ्या मीडियामधून तुमच्याविषयी आमच्यापर्यंत माहिती पोहोचत असते, कारण अ, रा- शिंदे साहेब आहेत, त्यांच्याकडून मीडियावरती या तुमच्या ग्रुपविषयी माहिती मिळत असते. पण हा झाला एक पार्ट की तुम्ही इथे येता, मनोरंजन करता, आपली सुखदुःख एकमेकांना शेअर करता. पण त्याही पुढे जाऊन जर आजचं बदलापूरची स्थिती जर पाहिली तर कसं असतं की प्रत्येक घरामध्ये चार ते पाच व्यक्ती असतात, कमवणाऱ्या दोन व्यक्ती ऑफिसला निघून गेल्यानंतर त्यानंतर मात्र घरामध्ये उरतात ते कोण? लहान मुलं, स्त्रिया आणि वयोवृद्ध. मग अशा वेळेला as a fire brigade, as a fire fighter म्हणून जर मला तुमच्याविषयी काही शेअर करायचं झालं तर मग घरामध्ये अं, जर तसं तुम्ही पाहिलं की भारतामध्ये मॅक्झिमम ज्या ॲक्सिडेंट किंवा इन्सिडेंट्स घडतात आगीचे, ते किचनमध्ये किंवा घरामध्येच घडतात. मग या वेळेला ते टॅकल करण्यासाठी किंवा ती फायर फायटिंग करण्यासाठी किंवा ते प्रसंग टाळण्याकरता किंवा त्याची सिव्हिअरिटी कमी करण्यासाठी घरामध्ये कोण असतात? तर आपण. त्याच्यामुळे बेसिक फायर फायटिंग याचा नॉलेज आपल्याला असणं फार महत्त्वाचं. बेसिक फायर फायटिंग नॉलेज म्हणजे काय? तर तुमच्याकडे असणारी उपकरणं ह्यांच्या मदतीने तुम्ही ती आग विझवायची किंवा त्याची तीव्रता कमी करायची. मग यासाठी तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या प्रत्येकाच्या इमारतीमध्ये जर ते ground plus four and above किंवा ग्राउंड प्लस फाय अँड अबावची जर बिल्डिंग असेल तर त्याच्यामध्ये फायर फायटिंगची सिस्टम लावलेली असते किंवा फायर एक्सटिंग्विशर्स तरी तुमच्या बिल्डिंगमध्ये नक्कीच असतात. हे फायर एक्सटिंग्विशर आपल्या बिल्डिंगमध्ये लावलेले तर असतात, पण यांचा वापर कधी करायचा, कसं करायचं याबद्दल आपल्यापैकी कोणालाही माहिती नसते. आपल्यापैकी कोणी सांगू शकाल यापूर्वी आपण कधी फायर एक्सटिंग्विशर ऑपरेट केलेले आहेत, कधी वापरलेत? पण तुम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहता, ज्या इमारतीमध्ये राहता, त्या बिल्डिंगमध्ये फायर एक्सटिंग्विशर आहेत. फायर एक्सटिंग्विशर म्हणजे काय? तर रेड कलरचा एक सिलेंडर, हा नॉर्मल ह्याच्यामध्ये आपण बोललो बोलतो. तर अशा प्रकारचा हा जो सिलेंडर आहे तो तुमच्या बिल्डिंगमध्ये आहेत का?
Persons Music World.
आहेत. जर नसतील, जरी ground plus four and above त्याच्यापेक्षा कमी असेल, मी बोलतो की सोसायटीवरती डिपेंड न राहता अशा प्रकारचे फायर एक्सटिंग्विशर हे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये ठेवावं. कारण एखादा शॉर्ट सर्किट झालं, किचनमध्ये एखादी छोटी मोठी आग लागली तर अग्निशमन दलाची मदत तर तुम्हाला मिळणारच आहे.
त्याच्यासाठी तुमच्याकडे अग्निशमन दलाचा नंबर माहिती असणं किंवा तुमच्या फोनमध्ये, मोबाईलमध्ये ते सेव्ह असणं गरजेचं आहे. पण ही मदत मिळेपर्यंत जर तुम्हाला फायर एक्सटिंग्विशर्सची माहिती असेल, ते कसे ऑपरेट करायचे, कधी ऑपरेट करायचं आणि कोणत्या आगीवरती कोणत्या प्रकारचं फायर एक्सटिंग्विशर ऑपरेट करायचं याबद्दल जर तुम्हाला माहिती असेल तर अग्निशमन दलाची मदत मिळेपर्यंत आपण आपल्या स्वतःची, आपल्या कुटुंबाची आणि आपल्या घराचं संरक्षण करू शकाल. पण त्यासाठी आपल्याला त्याबाबतची माहिती असणं फार गरजेचं आहे. आज ज्या प्रसंगाने आपण इथे भेटलो आहोत ते कुत्र्याचा जीव वाचवायचा होता, त्यासाठी इथे आलो. पण मी आपल्या सर्वांना रिक्वेस्ट करेन की अशाच ठिकाणी जर तुम्ही भेटलात आणि अग्निशमन दलाकडून एक लाईव्ह डेमो वगैरे पण आपण आपल्यासाठी अरेंज करू. कारण मी फायर एक्सटिंग्विशर कसे ऑपरेट करायचं हे सांगणं आणि तुम्ही प्रत्यक्षात ते ऑपरेट करणं कसं असं की एखादी गाडी कशी शिक चालवायची, कार कशी चालवायची हे युट्यूबवरती बघणं वेगळं आणि ते प्रत्यक्षात चालवणं वेगळं. त्याचप्रमाणे फायर एक्सटिंग्विशर्स याच्या पुढे जर तुमच्याकडून आम्हाला तसं काही लेटर आलं तर डेफिनेटली अग्निशमन दलाकडून आपण त्या प्रकारचा एखादा डेमो सकाळच्या वेळेस आपण अरेंज करू, लाईव्ह फायर करून त्याच्यावरती फायर एक्सटिंग्विशर कसे ऑपरेट करायचं, वापरायचं कसं, त्याबद्दल आपल्याचपैकी काही लोक ते ऑपरेट करून बघतील, जेणेकरून तुमच्या मनातली ती भीती निघून जाईल. आणि यापुढे जरी सिनियर सिटीजन्स असलात तरी अग्निशमन दलाच्या मदतीच्या मदत मिळायच्या अगोदर तुम्ही चांगल्या प्रकारे फायर फायटिंग करू शकाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. डेफिनेटली मी आज जास्त तुम्हाला शेअर नाही करत आहे, कारण आम्ही काही वेगळ्या प्रसंगासाठी आलो होतो. पण आपण नेक्स्ट टाइमला जेव्हा कधी भेटू त्यावेळेला असं एक लाईव्ह डेमो अरेंज करू.
Civil civil defence संरक्षण करा.
Yes, civil yes civil defence हा एक वेगळी संस्था आहे. अग्निशमन दल तसंच सिव्हिल डिफेन्स ही जी संस्था आपण बोलताय हे जेव्हा युद्ध वगैरे होतं किंवा इतर आपत्कालीन स्थितीमध्ये ती सेवा देत असतात, ती मानवीय सेवा आहे.
पूर बीर.
हा, पण अशा वेळेला पण अग्निशमन दल आणि सिव्हिल डिफेन्स झालं, होमगार्ड झालं, अशा वेगवेगळ्या बऱ्याचशा संस्था आहेत की ह्या काही कामं करत असतात. पण अग्निशमन दलातील एक कर्मचारी म्हणून किंवा ॲज अ फायर फायटर म्हणून मी तुम्हाला मात्र नक्की सांगेन की आपल्याकडून असा एखादा लेटर आम्हाला मिळालं तर याच ठिकाणी आपल्या सगळ्यांना अजून चांगल्या प्रकारे अरेंज करून आपण एक फायर डेमो अरेंज करूया. धन्यवाद.